नमस्कार मित्रांनो, मी I D Kumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी आपण दहा प्रकारचे Tense यापूर्वी बघून घेतलेले आहे। आता आपले दोन Tense राहिलेले आहे, past perfect tense आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense. तर यापैकी मी तुमच्यासाठी घेऊन यायला आलेलो आहे आज past perfect tense. आणि सर्वचे सर्व Tense तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मिळतील। तो पंधरा मिनिटाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, ऑलरेडी चॅनलवरती आहे पंधरा मिनिटामध्ये सर्व Tense. तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या जर बघितला नसेल तर. त्यावरून तुम्हाला सगळ्या टेन्समध्ये डिफरन्स काय, फरक काय ते कळेल. कारण एक एक शिकलो तर एक एक Tense आपल्या लक्षात येतात, पण आपल्याला एक एक टेन्सचा अभ्यास न करता सर्व Tense ॲट अ टाईम वापरता कसे येतील, सर्व टेन्समध्ये काय फरक आहे, तर त्यासाठी तो व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. ह्या चॅनलच्या शेवटी तुम्हाला त्यांची लिंक मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी मिळेल किंवा तुम्हाला वरती कार्डमध्ये देखील लिंक मिळून जाईल, तुम्ही त्यावर क्लिक करून बघू शकता. हा व्हिडिओ देखील पूर्ण बघून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. past perfect tense म्हणजे पुर्ण भुतकाळ. ह्यामध्ये काय असतं तर वाक्याच्या शेवटी तुम्हाला ला होता किंवा ले होते, ली होती, ल्या होत्या अशा प्रकारचे शब्द शेवटी दिसतील. बघा, ला, ली, ले, लो, ल्या ह्यापैकी एक शब्द आणि होता, होती, होतो, होते, होत्या ह्यापैकी एक शब्द शेवटी दिसेल. इथं आपण ले हा शब्द वापरलेला आहे आणि होते हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे ह्यातला एक ह्यातला एक शब्द. या ठिकाणी बघा, ला हा पहिला शब्द आणि होता हा शब्द, म्हणजे जे योग्य बसेल. तू मला बोलावला होता असं वाक्य आपण म्हणत नाही, तर तू मला बोलावले होते म्हणजे ले होते इथं वापरलं. यापैकी एक कोणताही चालेल, पण जो योग्य बसतोय वाक्यामध्ये उच्चार करून पहा. राजेशने सिनेमा पाहिला होता, सिनेमा पाहिली होती असं चालणार नाही, म्हणून ला होता, ले होते, ली होते, जे योग्य बसेल ते तुम्ही यूज करा. आता जर समजा तुम्हाला ओळखायचं आहे तर past perfect tense ओळखण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. हे शब्द ला होता, ली होती, ले होते, लो होतो, ल्या होत्या अशा प्रकारचे शब्द शेवटी दिसले तर ते past perfect tense आहे असं समजा, आणि त्यासाठी हा फॉर्म्युला वापरा. सब्जेक्ट हॅड क्रियापदाचं तिसरं रूप, ऑब्जेक्ट आर पी एस. हा फॉर्म्युला वापरून तुम्हाला वाक्य पास्ट परफेक्ट टेन्सचं इंग्लिशमध्ये कन्वर्ट करता येईल किंवा इंग्लिश वाक्याचं मराठीत कन्वर्ट करता येईल, म्हणजे ट्रान्सलेशन. बघा तुम्ही, हा सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट काय हे आपण इथून पहिले दहा व्हिडिओज पाहिलेले टेन्सचे, त्यामध्ये सांगितलं आहे मी काय असतं सब्जेक्ट, म्हणून क्रिया करणारी व्यक्ती, म्हणून सब्जेक्ट आपण वापरलं you had called me. आता व्यक्तीच नसेल, दुसरं काही पण असू शकतं, प्राणी, पशु, पक्षी जे क्रिया करतात ते क्रिया करणारा इथे येऊ शकतो, म्हणजे यू वापरला आपण. यू म्हणजे तू, आणि बाकीचा आपण रिव्हर्स जातो. मला, कॉल्ड म्हणजे बोलावले, हॅड म्हणजे होते.
तू मला बोलावले होते असं आपण पहिला शब्द इथं वापरतो, बाकीचं रिव्हर्स लावतो. हे तुम्हाला दर टेन्समध्ये सांगतो मी आणि इंग्लिशचं हा एक एकदम चांगला पॉईंट आहे. तर याचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे मी तुमच्यासाठी, इंग्रजी शिकण्याची सर्वात सोपी पद्धत. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो बी बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला कळेल की इंग्रजी वाक्य मराठीत आणि मराठी वाक्य इंग्लिशमध्ये कन्वर्ट कसे करतात, म्हणजे ट्रान्सलेशन कसं करतात. चला आता आपण बघूया पुढचं. हे वाक्य जे आहे होकारार्थी, तू मला बोलाव बोलावले होते, हे नकारार्थी करायचं म्हणजे तू मला बोलावले नव्हते. तर काय करायचं, हेच वाक्य लिहायचं, फक्त तीन नंबरला मध्ये not add करायचा, झालं वाक्य नकारार्थी. आता प्रश्नार्थी करायचं म्हणजे तू मला बोलावले होते, हेच वाक्य खाली लिहिलंय, पुढे का लावलंय, तू मला बोलावले होते का. तर काय केलंय आपण, यांची अदलाबदल करायची आणि नॉट खाली घ्यायचं नाही, नॉट काढून टाकायचं, बस पूर्ण वाक्य हेच खाली लिहा, फक्त नॉट घेऊ नका आणि यांची अदलाबदल करून घ्या. हेच वाक्य म्हणजे तू मला बोलावले होते तेच खाली लिहा आणि त्याला का जोडा. ते वाक्य नकारार्थी करायचं तर आपण तीन नंबरला इथं नॉट वापरून द्या, तेच वाक्य खाली लिहा, तीन नंबरला इथं आपण नॉट घेतला नाही, तो नॉट आपण इथं वापरा, तू मला बोलावले नव्हते आणि का जोडा. तू मला बोलावले नव्हते दोन नंबरचं वाक्य आहे, तेच खाली लिहा चार नंबरला, त्याला पुढे का जोडून द्या, झालं नकारार्थी. कारण इथं पण नॉट आहे, इथं पण नॉट आहे, म्हणून इथंही नव्हते इथंही नव्हते येईल. फक्त यांची अदलाबदल केलेली हॅड आणि यूची, म्हणून शेवटी का जोडलाय. म्हणजे अदलाबदल काय तर हेल्पिंग वर्ब आणि सब्जेक्ट यांची अदलाबदल केली की प्रश्न तयार होतो. आता हा प्रश्न वर्बल टाईपचा आहे, वर्बल क्वेश्चन, म्हणजे याचं उत्तर हो किंवा नाही असतं. हा आता डब्ल्यू एचमध्ये कन्वर्ट करायचा आहे, तर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन करताना इथं फक्त एक डब्ल्यू एचचा शब्द जोडायचा. डब्ल्यू एच म्हणजे when, when had you called me, when म्हणजे केव्हा, मग इथं का काढायचं आणि केव्हा जोडायचं, तू मला केव्हा बोलावले होते, झालं प्रश्न. आता तोच प्रश्न नकारार्थी करायचा तर तू मला केव्हा बोलावले नव्हते, मग इथं कॉल when जोडा, बस नॉट इथं आहेच ऑलरेडी, म्हणजे हे प्रश्न नकारार्थी, हे होकारार्थी. म्हणजे when had you called me, तू मला केव्हा बोलावले होते, आणि when had you not called me, तू मला केव्हा बोलावले नव्हते, असं तुम्ही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवू शकता. व्हेनच्या जागेवर व्हेअर म्हणजे कोठे, व्हाय म्हणजे का, का, त्यानंतर हाऊ म्हणजे कसे, how many, how much, तुम्ही अशा डब्ल्यू एच टाईपचा कोणताही शब्द इथं जोडू शकता, डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन तयार होतो. आता हे बघा, Sneha had asked a question. आता काय करायचं, स्नेहा आपण पहिलं लिहिणार, स्नेहा, आणि अ क्वेश्चन म्हणजे प्रश्न, स्नेहाने प्रश्न, आस्क म्हणजे विचारणे, विचारणेचं काय करायचं, लाले लेलो ल्यामध्ये कन्वर्ट करायचं, विचारले, विचारली, विचारले, विचारलो, विचारल्या, जे योग्य बसेल. स्नेहाने प्रश्न विचारला होता, झालं, ला होता शेवटी आलं पाहिजे, ले होते, ला होता, अशा प्रकारे. नंतर राजेशने सिनेमा पाहिला होता. आता मराठीचं इंग्लिश कन्वर्ट करायचा तर काय हा फॉर्म्युला वापरायचा, सब्जेक्ट राजेश येईल, हॅड येईल, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप पाहणे क्रियापद आहे, म्हणजे राजेश हॅड, पाहणेला काय म्हणतो आपण watch, Rajesh had had watched, आणि सिनेमासाठी काय शब्द आहे सिनेमा.
किंवा मूवी म्हणता येईल. Rajesh had watched a cinema किंवा अ मूवी. झालं मराठीचं इंग्लिश. अशा प्रकारे तुम्ही कन्वर्ट करू शकता. ह्याबद्दल अजून काही डाऊट असेल नक्की प्रश्न विचारा, त्यावरती मी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये उत्तर देईल. अजून काही माहिती हवी तर तुम्ही प्र-, मला कमेंट करू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण इंग्रजी शिकण्यासाठी अजून खूप खास खास आणि सोप्यात सोप्या ट्रिक्समध्ये तुम्हाला अजून पुढील व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही बघत राहा हे चॅनल आणि सबस्क्राईब केल्यानंतर शे-, शेजारील बेलचे आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे आमच्या व्हिडिओचे लिंक तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येईल आणि हे एकदम फ्रीमध्ये आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.